काय घोषणा बिषणा आहे का तुमची? मागणी पूर्ण होते तर.
मी मनोज माधवराव मुरकुटे, भारतीय जनता पार्टीचा तालुका उपाध्यक्ष आहे. मी कालपासून माखणी फाटा ते बडवणी हे जे निकृष्ट दर्जाचं काम होत आहे त्या कामाच्या कामा कामाच्या चांगलं काम व्हावं यासाठी हे मी इथे उपोषणाला बसलो आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे डेप्युटी इंजिनियर आहेत आणि त्यांचे मेहुणे मोरे हे दोघं जण मिळून हे अत्यंत खालच्या दर्जाचा रोड करत आहेत. ह्या रोडला त्यांनी पूर्णला पूर्ण माती वापरलेली आहे. म्हणून माझं माझी मागणी आहे की हे रोडचं भ्रष्ट काम जे होत आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे पवार आहेत त्यांनी हाताशी अधिकाऱ्याला धरून हे काम बोगस करत आहेत. म्हणून माझी मागणी आहे की हे रोड चांगल्या दर्जाचं व्हावं. आणि मी हे जे बडवणी, डोंगरजवळा, माखणी, सिरसम हे जे चार गाव आहेत या चार गावाची वाहतूक ह्या रस्त्याने होत असते. अगोदरच हा रस्ता तीस वर्षापासून रस्ता नसल्यामुळे हे रस्त्याची अवस्था बिघडून गेलेली होती. तरी त्यां काम टेंडर झालं, आठ कोटी रुपये या कामाला बजेट पडलं आणि हे आठ कोटी रुपये शासनाचे, या शासनाच्या आठ कोटी रुपयाचा चुराडा हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे पवार आणि त्यांचे मेहुणे हे अत्यंत भ्रष्ट भ्रष्ट काम करून ह्या रोडला हे करत आहेत. आमची म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळावा, आम्ही इथून उठणार नाहीत. जोपर्यंत रोड चांगल्या दर्जाचा होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत अशी मी मागणी करतो. आणि संबंधित अधिकाऱ्यावर कठोर चौकशी करून ह्या उपअभियंता पवार यांना निलंबित करावं व यांचं जे रजिस्ट्रेशन आहे ते ब्लॅक लिस्टमध्ये टाकावं अशी मी जाहीर मागणी करतो. जय हिंद, जय Maharashtra.